ज्ञानेश्वर महाराजचं समाधी आळंदीला आहे. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई हे चार भावंड आहेत. चार भावंड म्हणजे ते आपल्यातच आहेत म्हणून समजा तुम्ही. आपल्यात म्हणजे कसं, आपल्या माणसाजवळ निवृत्ती भावना तयार झालं तर निवृत्ती मिळते, म्हणून त्यांचं नाव निवृत्ती. आणि सोपान काका म्हणजे निवृत्ती भावना तयार झालं तर सगळं सोपं असतंय. काय बी आपल्याला कोणतं ग्रंथ वाचायला म्हणा, शिकायला म्हणा, काय बी म्हणा, ज्ञान म्हणजे निवृत्ती भावना झालं तर सोपान काका ज्ञान प्राप्त होतं आहे. ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञान आणि मुक्ताबाई म्हणजे सर्व सोपं, पूर्ण निवृत्ती भावना झालं तर ज्ञान प्राप्त होतं आहे. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सगळं सोपं होतं आहे. सोपं झाल्यानंतर मग भक्ती मार्गात आपल्याला मुक्ती जरा घ्यायचं असेल तर म्हणून तिचं नाव मुक्ताबाई आहे बरं का. म्हणजे सर्व आपल्यातच आहे. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई यांचं ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी आळंदीला. समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. सणमुख पुढे आजान वृक्ष, देव येती देती साक्ष. सणमुख पुढे आजान वृक्ष, देव येती देती साक्ष. भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.